कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बारा अपक्षांनी अर्ज भरून ट्विस्ट आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी बंडोबांना थंडोबा करण्यात राष्ट्रवादीसह मित्रपक्ष व विरोधी भाजपाच्या नेत्यांना यश मिळाले आहे. तब्बल बारा अपक्षांनी अर्ज काढले असून दुरंगी होत असलेल्या निवडणुकीसाठी बेचाळीस उमेदवार मैदानात उतरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. रहिमतपूर पालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून आज अखेर प्रचंड उलथापालथीने ही निवडणूक गाजली आहे. दोन चार दिवसाला होणाऱ्या घडामोडी, इकडचे तिकडे, तिकडचे इकडे पक्षप्रवेश, काहींची नाराजी आणि रुसवे फुगवे काढता काढता पार्टी प्रमुखांच्या तोंडाला फेस येण्याची वेळ आली होती. त्यामध्येच अपक्षांनी अर्ज भरल्याने आणखी डोकेदुखी वाढली होती. अखेर अर्ज काढण्याच्या शेवटच्या दोन दिवसात लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार सपना उत्कर्ष माने, प्रभाग दोनमधील राखी संदीप शेरकर, अर्चना राजेंद्र नलवडे, संजय विलास गरड, प्रभाग तीनमधून अंकुश राजाराम जाधव, प्रभाग चारमधून विशाल दिलीप माने, संग्राम नारायण माने, विजय कल्याणराव माने, शिवराज कल्याणराव माने, प्रभाग सहामधून सोमनाथ जगन्नाथ वाघ व स्नेहल प्रशांत भोसले, प्रभाग दहामधून राजूताई अमरकुमार मदने या बारा अपक्षांनी अर्ज काढून घेतले आहेत. सर्व अपक्षांनी अर्ज काढल्याने दोन्ही पॅनल प्रमुखांना काहीसा दिलासा मिळाला आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी मित्र पक्षाचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह एकवीस उमेदवार व भाजपाचे एकवीस उमेदवार अशा बेचाळीस उमेदवारामध्ये थेट दुरंगी लढत होणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्या पत्नी नंदना माने व पालिकेतील माजी विरोधी पक्षनेते निलेश माने यांच्या पत्नी वैशाली माने यांच्यात थेट लढत होत आहे. सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या मित्रपक्षात अजितदादांचे राष्ट्रवादी, शरद पवार यांचे राष्ट्रवादी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना व राष्ट्रीय काँग्रेस अशी एकत्रित मोट बांधण्यात आले आहे. यामध्ये सुनील माने, माजी नगराध्यक्ष अविनाश माने, वासुदेव माने, धैर्यशील सुपले तर विरोधात एकमेव भाजप आहे. भाजपामध्ये निलेश माने व चित्रलेखा माने कदम विरोधकांचा सामना करणार आहेत.